राज्यात नैऋत्य मोसमी पाऊस मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहे, अशी माहिती मुंबई हवामान विभागाचे संचालक सुनील कांबळे यांनी दिली आहे. हवामान विभागानं काल पुण्यासाठी रेड अलर्ट जारी केला होता. पुणे शहरात 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून घाट भागात 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. मुंबईतही गेल्या 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालाय. आज मुंबईसाठी येलो अलर्ट आणि पुण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या मोसमात आजपर्यंत मुंबईत 1700 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असून सामान्यतेपेक्षा हे प्रमाण 600 मिलीमीटरनं जास्त आहे, अशी माहिती त्यांनी दिली. मुंबईत 62 तर मुंबई उपनगरात 86 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गुजरातमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक सखल भागात पाणी साचून नागरिकांच्या घरात पाणी शिरलं आहे. पुढील 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. कर्नाटकमधल्या धारवाड जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं आहे. त्यामुळे आज आणि उद्या इथं शाळा आणि महाविद्यालयांना सुटी देण्यात आली आहे.